लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
हो
आज आपल्यासोबत एक दाजी आहे, लहानू भक्त आहे.
हो.
त्यांना समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे आणि ते आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलला अनुभव सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
हो हो
सांगा
हो. नामदेव सुडकाजी मुंदाफळे,
सांगा ना. मूळचे राहणारे इथं बसा बघ.
आष्टगाव,
आष्टगाव कुणीकडे आहे?
मोर्शी तालुका.
बरं बरं, असं का?
हो
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग तुम्हाला कसा लागला हे सांगा.
हो. तर मला काही कल्पना नव्हती.
हो
अकस्मात एका भक्ताची भेट झाली.
हो
तर वयाच्या 17 वर्षावर तो भक्त भेटला होता.
हो
त्या भक्ताच्या माध्यमातून त्या चर्चा झाली. त्याने सांगितलं की टाकरखेडले बाबा लहानू बाबा आहे.
हो
तर मग ते गोष्ट त्याच्याकडून भक्ताकडून ऐकली. तसाच मी दर्शाले निघून आलो.
हो हो
तेव्हा त्यात माझं वय 17 वर्षाचं होतं.
बरं.
तर नेहमी माझं हाच लहानुजी बाबा धाम म्हणून मी नेहमी येत चाललो.
हो
तर येता येता एके दिवशी काय घडलं का बाबा 16 ऑगस्ट
हो हो
16 ऑगस्ट म्हणजे शुक्रवार दिवस इसवी सन 1971मध्ये 6 ऑगस्ट
हो. 6 ऑगस्ट होय. हां, 71ला निर्वाण झालं.
1971मध्ये निर्वाण झाले.
हो.
हे शुभ दिवस ऐकून हे सगळी वाऱ्यासारखी कीर्ती पसरले.
बातमी पसरली.
पसरल्यानंतर मी इथून समर्थाची भेट घेऊन आपल्या वरखेडला गेलो.
हो
समर्थाचं दर्शन घेऊन मी वरखेडला निघून गेलो.
हो
वरखेडे हाडकुलबाच्या मंदिरात थांबलो.
हो
अशा इतक्या वेळेसच ते वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि ते मला बातमी कळताबरोबरच मी तिथून समर्थाबाईची दर्शनासाठी आलो.
हो हो
दर्शनासाठी आल्यानंतर मी रांगेत लागलो.
हो
रांगेत लागल्यावर मला त्या स्वयंसेवक जे लोक होते या लोकांना हुसकू हुसकू असं थोडंसं बाहेर डावलल्यासारखं केलं सुरुवातीला.
हो हो, सुरुवातीला सहज आहे.
नंतर मी अजून बाबाला एक मनात एक कल्पना केली, बाबा मी इथं आलो तुमच्या याच्यात, पण काहीतरी थोडीशी सेवा तरी माझ्या पदरात पदरी पडली पाहिजे, याच्याकरता मी अभिनंदन बाबाले केलं.
हो, सेवा घडली पाहिजे बा माझ्या हातानं. हो
आणि त्या क्षणी आज जो सेवाधारी होता मेन, तो सेवाधारी त्या रांगात जिथून सुटे तिथं त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याने स्वतःच्या खिशाचा बिल्ला व्यवस्थापकचा काढून माझ्या खिशाला लावून दिला.
हो, बरं, हो हो हो
नंतर मी आत गाभाऱ्यात शिरलो मंदिरात. शिरल्यानंतर मग बाबाची जे समाधीस्थळ जे खोदल्या गेलं त्या खोदल्यानंतर मी त्याची ते माती वगैरे बाहेर काढू लागलो.
हो हो, तुम्ही स्वतः सेवा देऊ लागले.
हो. आणि त्याच्यानंतर काय घडलं का ते समाधीस्थळ बांधलं, त्या विटा वगैरे मी भिजून त्या कारागिरीकडे देत गेलो.
हो हो
आणि त्याच सकाळीच म्हणजे गावात जे पालखी फिरली त्याच्यासोबत मी त्याच्यासोबत राहिलो.
हो, पालखी फिरली, बरोबर आहे.
आणि राहिल्यानंतर बाबाजीले त्या ठिकाणी ठेवल्या गेलं.
हो
त्या ठिकाणी शेवटच्या क्षणी मी माझ्याहून फूल म्हणून पुष्प म्हणून असं म्या 2 मिठाचे पुडे त्या ठिकाणी अर्पण केले
हो, अर्पण केले तुम्ही तुमच्या हातानं.
हातानं आणि दर्शन घेतलं.
वय फार कमी असेल तुमचं तेव्हा, 16-17 वर्षात.
नाही नाही नाही, बाबा ह्या 71मध्ये वारले.
नाही, तुमचं वय काय होतं त्यावेळेस?
त्यावेळेस माझं वय होतं 24 वर्षाचं.
अच्छा,
हो. तर 17 वर्षापासून मी आपल्या लहानुजी बाबाच्या धामाशिवाय दुसरं दर्शन केलंच नाही.
सेवेत आहे तुम्ही बाबाजीचे.
आता यावेळेस वय माझं रनिंग 80 चालू आहे.
80 चालू आहे.
हो.
कोणत्या गावाला राहता आता?
मी आष्टगावले असतो, मोर्शी तालुका, मोर्शी.
आष्टगावला. हो. आणि दरवर्षी बाबाच्या कार्यक्रमाला येतात का?
हो. आणि त्याच्यामुळं मी रक्षाबंधन याही कार्यक्रमाला येतो आणि बाबाच्या जन्मदिवसावर येतो, महाशिवरात्री.
हो,
असं हा माझा पूर्वत्यान सर्वशी सर्व, कारण मला उपजीविका साधन माझ्याकडे काहीच नव्हतं,
नाही का?
काहीच नव्हतं.
बरं.
हे सर्व काही समर्थांना मला
आता शेतीवाडी वगैरे आहे का?
होती 2 एकर शेती, ते बाबानं दिली आणि ते आता मी मुली बिमार पडल्यामुळं मी आता विकली, हे 15 दिवस झाले.
हो, बरं बरं.
तर
तुम्हाला आणखी काही दृष्टांत बाबाजीचे झाले का मग निर्वाणानंतर?
हो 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 चांगला.
सांगा ना.
त्याच्यानंतर माझी घरची पत्नी बिमार पडली.
बरं.
आता गावच्या एका खाजगी डॉक्टरकडून तिचा उपाय केला आणि त्यानं ते इंजेक्शन दिल्यामुळं माझ्या पत्नीचा पूर्ण पॉयझन झालं.
हो हो काय?
पॉयझन झाल्यानंतर मी सतीश देशमुख यांच्याकडे भरती केलं.
बर.
तर ते म्हणे याचा काही भरोसा नाही, 2 ऑपरेशन करा लागते, अजून 2 ऑपरेशन करा लागते.
हो. बर.
तर 2 ऑपरेशन केलं आणि 2 ऑपरेशनची तयारी करण्याची त्यानं तयारी केली. तर मी समर्थाचं नाव घेऊन
हो
समर्थाच्या चरणी जाऊन म्हटलं, बाबा तुमच्याशिवाय जीवनात मला कोणाचा आधार नाही, तुम्हीच तारण आणि परमेश्वर आहात,
हो हो
या संकटातून मला काढा.
हो
असं म्हणून मी तिथलीच त्या दवाखान्यातली अशी मामूली माती अशी उचलली आणि माझ्या पत्नीला मी चारून दिली.
हो हो.
चारल्यानंतर मग डॉक्टरपाशी गेलो. दुसऱ्या दिवशी ते तयारी ऑपरेशनची केली.
बर.
मग त्या डॉक्टरच्या विनवणी केली, सर म्हटलं आता माझा पेशंट तपासून घ्या म्हटलं, नंतर तुम्ही त्याची ऑपरेशनची तयारी करा म्हटलं. तर सर म्हणे हे तपासले जाईल, तयारी करायला लागते म्हणजे ऑपरेशनची. म्हटलं नाही, अजून मी त्याला शरण गेलो, म्हटलं सर अजून तपासा, नंतर घेऊन जा. नंतर आग्रहामुळं त्या सरनं तपासलं. तपासल्यानंतर त्या सरनं सांगितलं का याला ऑपरेशनची गरज नाही. हे समर्थाची एक आपल्यावर खूपच
कृपा झाली.
हे झाली, कृपा झाली. असा हा दृष्टांत.
तुमच्या पत्नीचं ऑपरेशन टळलं.
टळलं म्हणजे करायचं नाही लागलं,
हो
हा एक अनुभव.
हो.
आता 1 महिन्याचा कालावधी झाला.
बर
या कालावधीत माझी स्वतःची नात अक्षरा रुपेश मुंदाफाळे म्हणून नाव आहे तिचं,
बर.
तिची बिमारी कळली नाही,
डॉक्टरले कळली नाही.
नाही शाळेत जाणं सुरू, पायदळ जाणं पायदळ येणं, खाणं पिणं बरोबर करणं.
बर. हो हो
आणि त्या दुर्गादेवीचा जो कार्यक्रम होता त्याच्यात त्या पोरीनं डॅन्स केला, सर्व लोकांनी कौतुक केलं आणि त्याला डोक्यावर घेऊन प्रेमात वागवलं.
हो हो.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं का तिच्या पायावर आली सुजन.
हो.
सुजन आल्यानंतर माझ्या मुलाला म्हटलं, बाबू या पोरीला म्हटलं सुजन आली, दवाखान्यात घेऊन जाय.
हो.
तर त्या मोर्शीलाच म्हणजे 2 डॉक्टरकडे ट्रीटमेंट केलं.
हो.
तर डॉक्टरने काही तसं सांगितलं नाही. माझ्या मुलानं विचारलं, सर म्हणे हे तुमच्याकडून जमतं ते सांगा म्हणे, नाही तर समजत म्हणे बाहेर सांगा म्हणे कुठं.
बरं.
तर डॉक्टरनं सांगितलं मला काही म्हणे तुम्ही म्हणे अमरावतीला नेऊ शकता म्हणे. तर मी अमरावतीला निघालो. अमरावतीला लागलो. अमरावतीला बालरोगतज्ञ बारबदे डॉक्टर आहे, त्यांच्याकडे मी भरती केलं.
बरं.
पोरगी आयशीत राहिली. 2 दिवस आयशीत राहिल्यानंतर त्या डॉक्टरनं सांगितलं का हे परिपूर्ण याच्या म्हणजे टेस्ट करायला लागते बा, टेस्ट ह्या फार महागीची आहे, तुमच्याकडून होणार नाही, याच्याकरता तुम्ही या आपल्या पंजाबमध्ये ॲडमिट करा.
बरं.
तर पंजाबमध्ये मी ॲडमिट केलं.
बरं.
ॲडमिट केल्यावर तिथं औषध उपचार तिथे आयशीत ठेवली. आयशीत ठेवल्यानंतर रात्रीचे 8:30 वाजता पंजाबमध्ये ते डॉक्टरनं सांगितलं का म्हणे इथं काही जमत नाही, तुम्ही नागपूरला रेफर करा. नागपूरला रेफर केलं, आपलं मेडिकल कॉलेजमध्ये तिथं ॲडमिट केलं. तिथं केल्यानंतर तिच्या टेस्ट वगैरे तिथं केल्या आणि त्याच्या टेस्ट म्हणजे मुंबईला पाठवल्या. मुंबईवरून आल्यानंतर त्या डॉक्टरनं सांगितलं का हे मुलीची तब्येत जमू शकत नाही, याचे संपूर्ण लिव्हर गेले आहे, याचा खर्च 60 लाख रुपये आहे.
हो. असं असं.
तर म्हटलं सर काही नाही, म्हटलं एवढं साधू शकत नाही. आणि बरं 60 लाख रुपये लावू नये, हिची हमी नाही, जास्तीत जास्त 4, 8, 15 दिवस जगू शकते, गॅरंटी नाही.
सक्सेस होईल याची गॅरंटी नाही.
त्याही डॉक्टरनं सांगितलं. त्याच्यानंतर मग मुलाला फोन केला, मुलानं मला केला, खूप म्हणजे त्रास आहे म्हणे आणि डॉक्टरचं असं म्हणणं आहे म्हणे का तुम्ही मग म्हटलं बाबा तिथं ठेवूच नको, आपल्या घरी परत घेऊन ये.
हो. बरं.
आल्यानंतर मी माझ्या समर्थ सद्गुरू लहानुजी बाबाले विनंती केली, अर्ज केला.
गहीवरून आलं तुम्हाला सांगताना.
हो, विनंती अर्ज केला, माझ्या समर्थ लहानुजी बाबाने स्वीकारला. आज माझी नात 7 वर्षाची, आता 15 दिवस झाले घरी परत आली 14 जानेवारीले.
हो.
तेव्हापासून औषध पाणी न देता माझी नात आज आनंदमय आहे.
म्हणजे हा अलीकडला प्रसंग आहे. हा साक्षात्कार अलीकडला आहे,
आताचा 1 महिन्याचा,
एक महिन्याच्या आधीच.
1 महिना झाला असा आहे.
हो.
आणि माझ्याजवळ उपजीविकेचं साधन काहीच नव्हतं.
बरं.
मालकाने कसं कसं उधारीत मला 2 एकर शेत घेऊन दिलं.
हो.
समर्थानं घेऊन दिलं.
असं असं.
पैसा नसून दिलं सामनेवाल्यानं का भाऊ हे औषध माझं घेऊन घ्या, पैसे होऊन त्या वक्ती द्यायचा.
हो, बरोबर आहे.
त्याच्यानंतर मग मला स्वतःचं राहायचं घरही नव्हतं, तेही मालकानं करून दिलं.
हो, असं का?
सगळा परिवार माझा आनंदमय समर्थानं केला. इतके शब्द समर्था
पूर्ण सांभाळ आयुष्यभर बाबाजीने केला. आज 80 वर्षाचं वय आहे.
केला. हो, आजही तेच करून राहिले.
हो
ते सांगा ना तुम्ही, इथे समाधी तुम्हाला येऊ नाही दिलं ते
सांगितलं
हो, सांगितलं.
सांगितलं.
सांगितलं सांगितलं.
तर दाजी, तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय गुरु महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.